दिल्लीतील लाल किल्ला हा तर जगप्रसिद्ध आहे. मात्र लाल किल्ल्याच्या इतिहासाबाबत इतिहासकारांमध्ये अनेक मतभेद आहेत. लाल किल्ला हा जागतिक वारशामध्ये समाविष्ट भारतातील प्राचीन वास्तूंपैकी एक आहे. असं म्हटलं जातं की लाल किल्ला मुघल काळात बांधला गेला, परंतु मुघल काळापूर्वीही त्याचं अस्तित्व असल्याचे संकेत आजही मिळतात. लाल किल्ल्याचा खरा इतिहास जाणून घ्यायची उत्सुकता तुम्हालाही लागली असेलच, तर या व्हिडिओतून जाणून घेऊयात लाल किल्ल्याचा खरा इतिहास. असं मानलं जातं की पूर्वी तुर्किक जातीतील मुघल लोक लाल किल्ल्याला लाल किल्ला नव्हे तर लाल हवेली असं म्हणत. काही इतिहासकारांच्या मते हा लालकोटचा एक प्राचीन किल्ला आणि वाडा आहे, जो शहाजहाननं ताब्यात घेतला आणि तुर्कीची छाप सोडली. लालकोटचे नाव बदलून शहाजहानाबाद केलं गेलं. 12व्या शतकाच्या उत्तरार्धात दिल्लीचा लालकोट परिसर हिंदू राजा पृथ्वीराज चौहानची राजधानी होती. लालकोटमुळे याला लाल हवेली किंवा लालकोट किल्ला असं म्हणत. पुढे मुघलांनी लालकोटचे नाव बदलून शहाजहानाबाद केलं, मात्र मुघलांनी त्याला लाल किल्ल्याचं नाव दिलं नाही. लालकोट म्हणजे लाल रंगाचा किल्ला, जो सध्याच्या दिल्ली शहरात बांधलेलं पहिलं शहर होतं. जर मुघलांनी तो बांधला असता किंवा शहाजहाननं तो बांधला असता तर त्यांनी त्याला लाल किल्ला असं नाव दिलं नसतं, तर काही पर्शियन भाषेवरून त्याचं नाव दिलं असतं. बरेच जण म्हणतील की हे नाव लाल वाळूच्या दगडाच्या तटबंदीवरून आणि भिंतीवरून पडलं गेलंय. असं म्हटलं जातं की दिल्लीचा लाल किल्ला शहाजहानच्या जन्माच्या शेकडो वर्षांपूर्वी महाराज अनंगपाल तोमर द्वितीय यांनी बांधला होता. महाराज अनंगपाल तोमर द्वितीय हे अभिमन्यूचे वंशज आणि परमवीर पृथ्वीराज चौहान यांचे आजोबा होते. पृथ्वीराज चौहान यांनी 12व्या शतकात राज्यकारभार स्वीकारला आणि शहर आणि किल्ल्याचं नाव किल्ला राय पिथोरा असं ठेवलं. दिल्लीतील साकेत, मेहरोली, किशनगड आणि वसंत कुंज भागात राय पिथोराचे अवशेष आजही पाहायला मिळतात. लाल किल्ला हा हिंदू राजवाडा असल्याचे सिद्ध करण्यासाठी आजही हजारो पुरावे आहेत. पृथ्वीराज रासोमध्येही लाल किल्ल्याशी संबंधित बरेच पुरावे सापडतात. ऑक्सफर्ड बोडलेयन लायब्ररीमध्ये एक चित्र जतन केलंय, ज्यामध्ये पर्शियन राजदूत 1628 मध्ये शहाजहानच्या राज्याभिषेकाच्या वेळी लाल किल्ल्यावर भेटताना दाखवलं गेलंय. 1648 मध्ये किल्ला बांधला गेला असेल तर हे चित्र सत्य उघड करतं. किल्ल्याची अष्टकोनी तटबंदी, तोरण, हत्तीचे खांब, कलाकृती इत्यादी भारतीय वैशिष्ट्यांनुसार आहेत, यात शंकाच नाहीये. शहाजहानचे प्रशंसक आणि मुस्लिम लेखकांनी त्याच्या दरवाजांचे आणि इमारतींचे तपशिलावर वर्णन केलेले नाहीये.
लाल किल्ल्याच्या एका खास राजवाड्यात डुक्कराच्या तोंडासह 4 नळ अजूनही स्थापित आहेत. इस्लामपूरनुसार डुक्कर हराम आहेत. तसेच किल्ल्याच्या एका दरवाजाबाहेर हत्तीची मूर्ती आहे, कारण राजपूत राजे हत्तीवरील प्रेमासाठी प्रसिद्ध होते. या किल्ल्यातील दिवाने खासमध्ये तलावाच्या मळावर केसर कुंड नावाचे कमळाचे फूल कोरलेले आहे. दिवाने खास आणि दिवाने आम मंडप शैली अंबरच्या आतील पॅलेसशी पूर्णपणे जुळते, जी राजपुताना शैलीमध्ये बांधली गेली. आजही लाल किल्ल्यापासून काही यार्डाच्या अंतरावरतीच हिंदू मंदिरे बांधली गेली आहेत. त्यापैकी एक लाल जैन मंदिर आणि दुसरे गौरी शंकर मंदिर आहे, जे शहाजहानच्या अनेक शतकांपूर्वी राजपूत राजांनी बांधले होते. लाल किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या वर बांधलेले कपाट किंवा आलिया हे या ठिकाणी पूर्वी गणेश मूर्ती ठेवल्याचा भक्कम पुरावा देखील आहे. जुन्या शैलीतील हिंदू घरांमध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या किंवा मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या अगदी वर एक लहान आलिया बनवली जाते, ज्यामध्ये गणेशाची मूर्ती बसवलेली असते. लाल किल्ला प्रथम राजपूत राजांच्या ताब्यात गेला आणि नंतर तो मुघलांच्या ताब्यात गेला. यानंतर 11 मार्च 1783 रोजी शिखांनी लाल किल्ल्यावर प्रवेश केला आणि दिवाण ए आमचा ताबा घेतला. त्यानंतर इंग्रजांनी तो ताब्यात घेतला.